आज पुणे जिल्ह्यातील पुण्यभूमी असलेल्या Shirur तालुक्यातील पिंपळे खालसा या गावामध्ये आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज या पिंपळे खालसा या पुण्यनगरी असलेल्या गावामध्ये सन 1969 आणि 70 चे जे सातवीतील जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आज या गावामध्ये एकत्रितपणे या ठिकाणी जमलेले आहेत आणि जवळजवळ 54 वर्षांनी परत एकदा या माजी विद्यार्थ्यांनी या पुण्यभूमी असलेल्या पिंपळे खालसा नगरीमध्ये हा वर्ग भरवलेला आहे. तर या विद्यार्थ्यांचे जे मार्गदर्शक गुरुवर्य होते सन्माननीय पलांडे साहेब, मी आपणास विनंती करतो की आजचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला, आपण या ठिकाणी काय बोलू शकतो?
हो. हा मेळावा सातवीच्या वर्गाचा झाला. अख्ख्या महाराष्ट्रात कोणाचाही सातवीच्या वर्गाचा झालेला नाही अशी माझी समज आहे. आणि ह्या गावचं भूषण असं आहे की ह्या गावाने तो साजरा केला, विद्यार्थ्यांनी साजरा केला आणि बऱ्याच वर्षांनी 54 वर्षांनी हा मेळावा परत भरविला. धन्यवाद त्या विद्यार्थ्यांचे.
सरजी, आपण या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं घडवलं. बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे तो शिक्षण घेईन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
हो, हो, बरोबर.
खरंच तुम्ही प्रामाणिकपणे या शाळेमध्ये काम केलं, विद्यार्थी घडवले आणि किती विद्यार्थी आतापर्यंत शासकीय अधिकारी किंवा कुठल्या सेवेमध्ये आज कार्यरत झालेले आहेत तुमच्या माहितीनुसार?
हा, भरपूर विद्यार्थी चांगल्या मार्काने पास झाले, हुशार होऊन गेले, चांगल्या त्यांच्या जीवनात त्याचा फायदा झालेला आहे आणि ते त्यांच्या जीवनात यशस्वी झालेले आहेत. व्यवस्थित ते आज प्रपंचाला चांगले सामोरं गेलेले आहेत. प्रपंच त्यांचा भरभराटीचा झालेला आहे. हेच मला माझं भाग्य म्हणून समजतो.
आणि काही विद्यार्थी माझ्या सोबत आहेत, याच गावचे माजी विद्यार्थी सन्माननीय सुरसे भाऊ माझ्या सोबत आहेत. काय वाटतंय आजचा स्नेह सेम जो मेळावा या पिंपळे खालसा नगरीमध्ये जो संपन्न झाला, तुमची काय प्रतिक्रिया आहे या मेळाव्याबद्दल?
या मेळाव्याबद्दल सर्व ग्रामस्थ आणि सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मनाला जास्त आनंद झाला. आणि आम्ही 1969-70चे विद्यार्थी आहोत आणि 54 वर्षांनी हा कार्यक्रम घडवलेला आहे. आणि सर्व विद्यार्थी आणि आमचे गुरुवर्य पलांडे गुरुजी या ठिकाणी आहेत, नाही तर आतापर्यंत कोणताही शिक्षक नव्हते, परंतु आमचं दैव चांगलं म्हणून आमचे गुरुजी या ठिकाणी आम्हाला लाभले आणि या कार्यक्रमालाही ते लाभलेले आहेत, याबद्दल मी त्यांना पूर्ण धन्यवाद देतो.
54 वर्षांनी हा वर्ग आज भरतो.
54 वर्षांनी हा वर्ग आज भरतो.
त्यावेळेचा सातवीतला तुमचा वर्ग काय, तुम्ही त्यावेळेस खेळ लहानपणी खेळत होता, हे काय तुम्ही सांगा?
लहानपणी आम्ही खो खो,
चिरगुडी,
चिरगुडी आता असणाऱ्या मुलीसुद्धा चिरगुडी खेळायचं म्हटलं की वाकायच्या, पण मुलगा जर मोठा असेल तर त्या पटकन खाली बसायचं की पुढचा विद्यार्थी खाली पडायचा. अशा पद्धतीने आमच्या ह्या विद्यार्थिनी होत्या.
एका घरातल्या कुटुंबासारखी.
याचबरोबर काही माजी विद्यार्थिनी आहेत, महिला.
बोला.
तर मावशी, आपल्याला काय वाटतंय, जुन्या आठवणी जर आज या ठिकाणी जाग्या केल्या तर लहानपणीची आठवण ते तुम्ही आजही विसरू शकत नाही, त्याबद्दल तुमचं आज या स्नेह मेळाव्यानिमित्त काय म्हणणं आहे?
आनंद वाटला.
मोठ्याने बोल.
काही माजी विद्यार्थी सुद्धा आपल्या सोबत या चॅनलशी जुळणार आहेत. काय वाटतंय आज, कसा आनंद तुम्ही आजचा आनंद या ठिकाणी साजरा करत आहात?
अवर्णनीय असा आहे आणि त्याला त्याचं संपूर्ण श्रेय मारुतराव सुरशे यांना.
काय बोलता, काय वाटतंय, कसं वाटतंय आज तुम्हाला हा स्नेह मेळावा निमित्त?
त्यावेळेस बसायला वर्ग नव्हते. आता सगळ्या सुविधा बी आहेत, वर्ग बी आहेत, मुलांना कपडे भरपूर आहेत. त्यावेळेस आम्हाला एकच पॅन्ट आणि एकच शर्ट असायचा, तरी आम्ही त्यावेळेस शिकलो आणि आता चांगल्या मार्गाला लागलो.
अजून काही विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. कसं वाटतंय आजचा जो 54 वर्षांनी जो आजचा वर्ग या ठिकाणी भरलेला आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आजचा 54 आज जो वर्ग 54 वर्षांनी भरला, अतिशय आनंद झाला आम्हाला. पूर्वी तर काहीच नव्हतं. 1969-70 साली जो आम्ही बत्तीवर अभ्यास केलेला आहे, राखेलच्या बत्तीवर, लाईट नव्हती त्यावेळी, तरी आता परिश्रमाने आम्ही पुढे गेलो.
काय वाटतंय मामा तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
आजचा 69-70चा माजी विद्यार्थी मेळावा म्हणजे आजच्या दृष्टीने हा आजी आजोबांचा मेळावा वाटतो.
मामा, तुमची काय प्रतिक्रिया असणार आजच्या कार्यक्रमाबद्दल?
69-70च्या बॅचमधली आमची 24 विद्यार्थी होती, त्यापैकी 4 बॅच म्हणजे आणि आम्ही 20 ते 20 पण आम्ही आहे. आणि आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी एकाच घरातली मुलं, सर्व मुलं एकाच घरातली, एकाच घरात जायचं, म्हणजे एकाच्या घरी गेले त्याच्या घरी जाऊन जेवण करायचं.
तिथून त्या 6 किलोमीटर पश्चिमेला. त्यांनी आवर्जून आम्हाला
त्यानंतर
नाही नाही.
एवढंच करून आम्ही आमची मुलं शिकली आणि आता मुलांची मुलं असं आमच्या गावामध्ये जवळजवळ 29 ते 30 मोठमोठे IPS collector असे जवळजवळ 29 मोठमोठे अधिकारी आहेत. हे आम्ही म्हणलो की आपण थोडं शिकलो पण आपली मुलं अजून चांगली शिकवा, ती शिकली आणि आमच्या भूषण आम्हाला एवढं वाटतं की आमची मुलं 29 ते 30 विद्यार्थी आहेत, ते मोठमोठे अधिकारी आहेत.
मामा, तुम्हाला काय काय तुमचा आजचा क्षण आहे, काय तुमच्यावरचे जे मला हास्य दिसतंय त्याबद्दल तुम्ही काय म्हणू शकता?
आजचा क्षण आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण 54 वर्षांनी आम्ही एकत्र येतो. हा उत्साह गगनात मावण्यात.
विद्यार्थी.
तालुक्यातील माजी गट शिक्षण अधिकारी म्हणून ज्यांनी या जिल्ह्यामध्ये धुरा सांभाळली, असेच या कार्यक्रमानिमित्त तुम्ही आज या ठिकाणी स्नेह मेळाव्याला उपस्थित राहिला, तर आपली काय भूमिका आणि काय प्रतिक्रिया या कार्यक्रमाबद्दल आपण देत आहात?
या कार्यक्रमानिमित्त आम्हाला सातवीला शिकवणारे आमचे शिक्षक पलांडे गुरुजी हे आम्हाला पाहुणे म्हणून लाभले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.